दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी वृत्तांत न्यूजच्या कार्यकारी संपादकपदी बापू तात्या चव्हाण. नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील वणी येथे नुकतीच दिंडोरी वृत्तांत न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक सुरेश सुराशे यांच्या अध्यक्षतेखाली दिंडोरी वृत्तांत न्यूज नेटवर्कची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सध्याची जलद प्रसार माध्यमे आणि संपादक, वार्ताहर व प्रतिनिधींची भूमिका तसेच तुटपुंज्या मिळणाऱ्या जाहिराती यावर सखोल विचार मंथन करण्यात आले. या प्रसंगी दिंडोरी वृत्तांत न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक सुरेश सुराशे यांनी पालखेड बंधारा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांची दिंडोरी वृत्तांत न्यूज नेटवर्कच्या कार्यकारी संपादकपदी निवड केली. यावेळी अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांच्या या निवडीचे सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, माजी नगराध्यक्ष नितीन देशमुख, माजी उपनगराध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या शैलाताई उफाडे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज ढिकले, तालुका अध्यक्ष नामदेव गावित, दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी बाळासाहेब अस्वले, संतोष कथार, भगवान गायकवाड, गावरान कट्टाचे संपादक संदीप गुंजाळ, सुखदेव खुर्दड, अशोक निकम, अशोक केंग, अमोल जाधव, मनोज पाटील चव्हाण यांच्या निवडीचे स्वागत करून अभिनंदन केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज.